काणकोण येथे टँकरमधून दूषित पाण्याचा पुरवठा होत असल्याचा संशय व्यक्त करून काँग्रेसचे नेते जनार्दन भंडारी यांनी पोलिसात तक्रार दाखल केली होती या प्रकरणाचा तपास सुरू असताना अचानक याला विराम मिळाल्यानं भंडारी यांनी संताप व्यक्त केला नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात काणकोण भागात सर्वाधिक किडनी विकाराचे रुग्ण असल्याचं सभागृहाच्या निदर्शनास आल्यानं भंडारी यांनी काणकोण स्थानिकांच्या आरोग्याबाबत चिंता व्यक्त केली आहे तसंच प्रशासनानं या प्रकरणाची दखल न घेतल्यास आक्रमक भूमिका घेण्याचा इशारा दिला त्यांना आगोंद आणि खोला पोल्युटेड उदक मेळले म्हणून आणि तुम्ही कंप्लेन केली विषय खंय पावला आणि किती असलो नेमका विषय तुमकां सविस्तर सांगपा म्हळ्यार हे जे गोंय राज्याचे वॉटर सप्लाय डिपार्टमेंट हे आसा म्हणजे मिनिस्ट्री आसा पी डब्ल्यू सी तातूंत वॉटर सप्लाय डिपार्टमेंट आसा आणि वॉटरसर् डिपार्टमेंटाचे काम किंवा प्रत्येक तालुक्यात जे ऑफिस जे असतात एई आ जेई आता सकल जे सुपरवयजर असा ह्या लोकांनी काम केले ड्युटी बरे उदक लोकांना हे खान नेत्यापासून ट्रीट करून ते लोकां पिवपी पण आमच्या काणकोणा दुर्दैव म्हणजे सगळीकडे सदांच म्हणजे लोकांनी कंप्लेस उदका लागून गडूळ उदक येता शिकला उदक येता वास येता पण आम्ही त्यां सांगत आसताले वारंवार आमचे नजरे आसताले पूण पण केमिनी दखल घेतला के हे सारखे कर कळले येत्या तर हा की केलं हे ऑफिशियल तरी आयकलां ऐकलं आमी ऑफिशियल कंप्लेन दिली पोलीस आनी आणि एक्शन घेवपाक घेऊन तेन्ना पोलीस स्टेशन पोलिसीचे पी आय आस पण काळगोण पोलिस पी आयी डायरेक्शन दिलें हेल्थाक सी एस सीक तुमी जाता टॉप हे वॉटर टेस्ट करा म्हण उदकाचे सॅम्पल्स घेता आणि डी एच एस धावून त्यांच्या नंबर चेक करा म्हण आणि त्या नमुन्या त्यांचा क्लिअर कट आले जे पाच प्लांटा वे उद घेतले स्टोरेज टँकातले आणि सप्लायकडे टाकयेचे त्या पाचकडे पॉझिटिव्ह रिपोर्ट आला तेथ कॅमिकल्स बॅक्टेरिया मेळ् मागीर हे असली उदक हे नालायक निर्लज बेजबाबदार लोक हे आमच्या लोकां असले उदक पिळयता आणि तेजे पडली कारण आता आज आमचे पळय किडनी प्रमाण दुयेंस वाडला ते ह्या लोकां या ह्या लोका, लागून या उदका लागून ते पण कॅन्सर्स टायफॉइड जॉन्डीस हे जबाबदार हे उदक असले उदक दिले ते जाता आणि आता तुम्हाला परत त्यांनी आता किती केले या डिपार्टमेंटान केले पीडब्ल्यू सांगले आता आम्ही सगळे असते क्लिअर केला आता बरं उदक दोन आता ते परदी काल सी एस सीचे आणि वॉटर सॅम्पल चेक करता पण ते आले परत त्यांनी सॅम्पल घेऊन गेले पण हा दुर्दैव किती परत तसं उदक अजून आता सांगले असं पण ऑफिसर रिपोर्ट वेचा आणि एक कडे तर टाक्यातले उदक सोडले त्या टाक्याच्या उदकाचे सेम्पल ते घेऊ उदक सोडले आणि तो जेही सांगता ना ते बरे नसले म्हणून बरोबर सांगता आपल्या सोडपाला लागले म्हणून हे किती मग हे खात्या डब्ल्यू डी खात्यात जोटोस कोण वाली ना खर मंत्री असा खात्याचे अधिकारी असा स्थानिक आमदार असा हे लक्ष घालप न्ही बाबा आपल्या मतदारसंघात आपल्या लोकांक उदक बरं मेळना आपल्या लोकांक रस्ते ना लाईटी सारखी ना हां अ वोल्टेज सारखी ना हे कोणी लक्ष घाल हॉस्पिटल पैसे पययात किती असते पयात आणि सांगा हजे लक्ष कोणी घालत म्हणतो दिला दिलात काम किती पण हे उदक कारण असं दिसता अजे कोणू सांगू शकता लहान भरगं सांगू शकता एक सांन्टिफीक आणि टेक्निकल खबर असं काय म्हणतात जेव्हा तू उदक सोडा हे उदक पडे अनहायजेनिक कन्जम्शनाक फिट नसले क्लियर कट कस धंदा चल पण ते गैर गैरकारभार चल पयात हेजेर खरी मरे कंट्रोल जाऊ जग्यावरती सरकारन हे बडी मारपास भाषणं केली म्हणून जायना तुम्ही लास्ट टाइम पोल्युटेड उदक कंप्लेन फाइल केली आणि आता ऑफिसरांनी पळवाट काढली उदक सोडले ह्याच्या पुढे तुमची किती ऍक्शन बिदे असतली काय किती आम्ही साम दंड भेदभाव ह्या तुला वयतात आम्ही आमचे तरेन प्रयत्न करतात म्हणजे बरे भाषे त्यांना वेगवेगळे भाषेचे त्यांना समजवपचे पण त्या आता इतकी भाषे हा त्यांना समजा त्या समजा ना हेच मुखार आता बेतकाडी घालशिवाय त्या पर्याय ना म्हणजे जे आमच्या लोकांच्या हेल्था कडे खेळले आरोग्य खेळ त्यांच्या हा बेतकाडी काढतो फाटल्या दिसांनी आगोन आणि खोल हंगा पी डब्ल्यू जी उदक सप्लाय करपचे टँकांत भीतर पोल्युटेड उदक मेळटा म्हण काँग्रेसचे लिडर श्री जना भंडारी हा थंय वचून चेक केले त्या टायमार बरोबर आम्ही रिकॉर्डर बी आशिल्ले त्यांना ते सगळे थंयचे परिस्थिती पळली की टँक आसा तेजेर धाकण भितर उदक गडूळ आशिल्लें आणि परिस्थिती वाईट आसा त्यांना जना भंडारी हा रितीसर कंप्लेन केली आणि एक कंप्लेन पोलीस स्टेशनचे दिली त्यांच्या हायर ऑथॉरिटी जी आसा ती करपाक येवपाची आशिल्ली हाचा सुगाव कोणाक तरी लागलो आणि टँकातली जे उदक असले ते सगळे सोडून टँक ड्राय करून दल्ले आज काणकोणात मोठ्या प्रमाणात किडणी प्रॉब्लेम जो आता तो जाल्लो जात आणि खुशशा लोकांची किडणी डॅमेज झाले असतात आजकाल खरी सोयरीकेक जर काणकोणकार जाणकोणकार माते भिव लागल्यात कारण किडणी पेशंट वाढिल्यान नवरो किंवा वकल कोण उरता ताबी प्रॉब्लम ने लोकांच्या मनात दुविधा निर्माण झाल्यानं विषय खरी वेगळे आणि वेना लोकांक मोठा प्रॉब्लेम होता नंतर हे उदक सोडलें सोडले लागून सोडले कशें सोडले हा चौकशी जावची सोडून तरी चौकशी स्टॉप जाल्या म्हण जना भंडारी हाने नाराजी व्यक्त केल्या आणि त्याच जना भंडारीन सांगला की हाज्या फुडें आम्ही मुखाल स्टेप घेऊन पो मोकळे जाल्यात कारण जेन्ना टँकातले उदक तें सोडले ते हाजे सोडले आमच्या मनांत एक मोठ्या प्रमाणात एक डावट निर्माण झाला बरोबर काणकोणकार बी एक डाऊट डिमांड करतात की उदक सोडपेचे कारण किती आशिले काय म्हणून आता मुखाली स्टेप जेन्ना बाय किती घेता हजे काणकोणकर लक्ष लागले असा इन गोवा खातीर विशांत प्रभू गावकर काणकोण